हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आमची स्वारी चाललेली आहे कर्जतच्या ठिकाणी आणि कर्जतच्या ठिकाणचंच हे एन डी म्हणूनच स्टुडिओ आहे हा, N D film world studio. तर हा स्टुडिओ आहे. कर्जतला आम्ही पोचलो. इकडे साईबाबांची अशी मोठी अशी हे आहे, प्रतिमा आहे तिथे. आणि हे छान असा निसर्ग असा रम्य वातावरणामध्ये आम्ही सकाळीच निघालो होतो. इतकं छान असं कोवळं असं ऊन पडलं होतं आणि खूप सुंदर असं वातावरण होतं. आणि गाडीवरनं जायचं म्हटल्यानंतर इतकी थंडी वाजत होती ना, म्हणून मी सुरुवातीचा ना व्लॉग काय केलाच नव्हता शूट. मी म्हटलं तिकडे गेल्यानंतर. आणि चक्क आज माझ्या मिस्टरांनी मला आठवण करून दिली. त्याचंच अप्रूप मला जास्त वाटतंय की बाई तू एवढी शांत कशी काय बसू शकते, व्हिडिओ नाही काढला किंवा फोन हातात नाही घेतला. नाहीतर मला हा चाळा असतोच एकदा मोबाईल, म्हणजे बाकीचं काय असंही वाटत नाही, पण मला व्हिडिओ रील्स ह्याच्यामध्ये जास्त अट्रॅक्शन असतं. तर मग मी व्हिडिओ तिथे केले. हे छान असं निसर्गरम्य वातावरण तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी. आणि कर्जतला म्हणाल तर इतकं सुंदर असं हे वाटतं ना, खूप सुंदर. आणि वाड्यावर या ह्याच्यावर तर निलू फुल्यांचा असा ना फोटो आहे छान असा. आणि हॉटेल पण आहे. त्या हॉटेलमध्ये ना मोठा असा झुला लावलेला आहे आणि मोठा असं बॅनर पण आहे निलू फुल्यांचा. असं वाटतं की प्रत्यक्ष तिथे आहेत म्हणून. ते हॉटेल पण आहे. तर आम्ही चाललो आहे आमच्या गाडीवरून. आणि तोंड पूर्ण असे धूळ वगैरे जाऊन ना पूर्ण हे झालं होतं, खराब झालं होतं. म्हटलं जाऊ दे आता काय, म्हटलं व्हिडिओ तर करावा लागणार आहे, कुठे चाललो आहे काय चाललो आहे दाखवण्यासाठी. तर तर इथे बघू शकता. आणि गाड्यांचं ना भरपूरच होतं. इथे ट्रॅफिक पण तेवढीच जास्त होती, कारण की ह्या रस्त्याचं ना काम चालू होतं त्या टायमिंगला जेव्हा आम्ही आलो होतो. हे दुतर्फा वाढवलेलं आहे. आणि हॉटेल म्हणाल ना तर खूप मोठे मोठे हॉटेल्स इथे बाजूला आहेत. फार्म हाऊस सगळ्यांचे आहेत आणि लॉन वगैरे आहेत. म्हणजे लग्न जे मोठे मोठे हे करतात ना ते इकडे होत असतात. आणि आता इथे पुढचं जे हे आहे ना ते तुम्हाला दाखवते मी. इथे मोठं अशी ना पार्किंग झोन पण आहे आणि इकडे ना स्कूलची पिकनिक की कॉलेजची पिकनिक वगैरे आलेली आहे. तर इथे हॉटेल आहे, त्या हॉटेलला ते लोकं थांबले होते. हॉटेल खूप मोठे मोठे आहेत कर्जतला म्हणाल तर. कर्जत रोड पण खूप छान आहे, मस्त आहे. आणि जोशी वडेवाले म्हणून फेमस असं हे मोठं हॉटेल पण आहे, ज्यांचे वडे खूप फेमस आहेत. आणि त्यानंतर आता आपण पुढे चाललेलो आहोत. आणि इतकं स्पीड म्हणजे लिमिटेड स्पीडमध्येच होतो आम्ही, बट मला कॅमेरा जो ना व्यवस्थित पकडता येत नव्हता आणि त्याच्याबरोबर थंडी पण एवढी वाटत होती. आणि हा कोकण व्ह्यूचं हे आहे, तिथे पण एक हॉटेल आहे मोठं असं. आणि आता आपण पोहोचणार आहोत कर्जतला, जिकडे आपण राहतो. इकडे ना मोठं असं मूर्ती पण आहे अशी विठ्ठलाची. मी दाखवते तुम्हाला कर्जतला सगळ्यात मोठं असं. इकडे आपलं ह्याचं काम चालू आहे स्टेशनचं, कर्जत स्टेशन आहे ना, तर आपण जिथे राहतो तिथून जवळ येण्यासाठी पनवेलवरनं ते जवळ येते ना, तर ते स्टेशनचं काम पण नियर बाय चालू आहे आणि मोस्टली झालेलंच आहे. आणि आता आपण कमानीच्या आतमध्ये जात आहोत. कमानी बघाल तर इकडे आता आपण कर्जतला एंट्री मारलेली आहे. ही छान अशी कमानी आहे, खूप सुंदर असं.
आणि आपण आता इथे एंट्री मारल्यानंतर तुम्हाला दाखवते, इथे मोठी विठ्ठलाची मूर्ती आहे, दिसते का नाही? आणि ते बाजूला ना तलाव आहे आणि ते बसण्यासाठी असे हे केलेले आहेत, इथे आपण बसू शकतो. आम्ही लास्ट टाइम आलेलो ना तेव्हा सकुटुंब सपरिवार मम्मी वगैरे आम्ही आलो होतो त्यावेळेस. आणि त्यानंतर आता आपण इथून लेफ्ट मारला ना की सरळ आता आपण आपल्या घरच्या इकडे जाणार आहोत. इकडे बाजूला पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या इथून निघालं ना आणि मोठे शहाजी संभाजीराजे आहे तिथे. आणि इथे आता गेल्यानंतर ना इथे छान असं ना वडापाव फेमस आहे. यांचं वास असे वड्यांचे येत होते ना, इतका सुवास की असं वाटत आत्ताच जाऊन खावं. तर हा वडा गरम गरम काढला होता त्याने तेलामधून आणि खाल्ला, जरा बरं वाटलं. आणि त्यानंतर आम्ही निघालो परत आपल्या घरी जाण्यासाठी. आता मी इथे एंट्री मारलेली आहे आणि त्यानंतर इथे बघू शकता आपली बिल्डिंग तुम्हाला दिसणार आहे. अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत इथे आणि लगतच्याच बाजूचीच बिल्डिंग आपली आहे आणि रोडच आहे इकडे बघाल तर. <coughs> तर हे आहे आणि I love Karjat म्हणून इकडे छान अशी हे बांधलेली आहे ती वरती. खूप सुंदर आणि फ्रेश असं वातावरण निसर्ग. आणि आपण जिथे राहतो ना तिथे राजमाता जिजाऊ म्हणून नगर आहे ते तिथे आहे. आणि बस आणि स्कूल कॉलेजेस वगैरे सगळे जवळजवळ आहे तिथे, म्हणजे असं युनिव्हर्सिटीज वगैरे आहेत आणि कृषी विद्यालय वगैरे आहेत. हे बघा I love Karjat म्हणून इथे हे आहे, तर सुंदर असं हे आहे. त्यानंतर आता आपली युनिमॉन्ट ऑरम म्हणून बिल्डिंग इथे लागणार आहे. युनिमॉन्टचं हे लागलेलं आहे आणि इथून बॅक गेट आहे. प्रत्येक बिल्डिंगला प्रत्येक ठिकाणी गेट आहेत. हा एक गेट दिलेला आहे आणि पुढचा गेट जो आहे तो मेन गेट आहे जिथून आपली एंट्री आहे आपल्या एफ विंगमध्ये जाण्यासाठी. इथे एक गेट आहे आणि आता आपण इथून एंट्री करणार आहोत पुढून. हा एक गेट दिलेला आणि आता हा मेन गेट आहे जिथे युनिमॉन्ट लिहिलेला आहे की नाही, तर रोड टच आपलं हे बिल्डिंग आहे. इथे एंट्रन्स आहे, पार्किंग झोन एरिया आहे. बाजूला बघा असं आहे पार्किंगला, प्रत्येक बिल्डिंगला वेगवेगळी अशी पार्किंग दिलेली आहे त्यांनी. आणि त्यानंतर फायनली आम्ही पोहोचलो आमच्या एफ विंगकडे. आणि अवतार बघा माझा कसा झाला आहे, तर एकतर ओठ वगैरे सुकले, तोंड पूर्ण सुकलेलं आहे थंडीतनं. आणि स्वेटर वगैरे घालूनच गेली होती कारण की मला थंडी अजिबात सहन होत नाही, साधा पंखा नाही सहन होत तर थंडीचं काय. त्यानंतर आतमध्ये एंट्री मारली तर आमच्या मिस्टर मोहितेंचं नाव इथे तुम्हाला दिसेल, लक्ष्मण आनंद मोहिते. हे बघा तीनशे तीनला लक्ष्मण आनंद मोहिते आपलं नाव. आणि त्यानंतर इथं आम्ही लाईट बिल हे करत होतो कारण की बिल भरलेले आहेत ना, ते घेऊन यायचे होते, त्यांना एक पूर्ण फायलिंग करायची होती, त्याच्यामुळे बिल घेऊन आलो होतो आम्ही. आणि आता आम्ही चाललेलो आहोत लिफ्टमधून. ठीक आहे, लिफ्टला एंटर केली, छान अशी लिफ्ट, आरसा दिला आहे मस्तपैकी. मग तर काय आरसा दिला म्हटलं मी काय ऐकत नसते. तिथे पण व्हिडिओ माझा शूट चालूच होता. त्यानंतर बाहेर आलो आम्ही आणि आता आपल्या बाजूचंच रूम आहे, म्हणजे लिफ्ट बाजूला आहे, बाजूचंच आपल्या घर आहे तीनशे तीनमध्ये लक्ष्मण मोहिते. इकडे पण स्वतःचेच नेमप्लेट लावलेले साहेबांनी आणि ते बघू शकता. आणि हे टॅक्स पावती आलेली वाटतं.
तर तेच बघत बसलेले आहेत. म्हटलं भाई मग आता करणार. टॅक्स पावती पण आलेली आहे आणि सगळं झालं आहे. आता तुम्हाला मी घर दाखवते आपलं आतमध्ये, कारण की घराची घरभरणी करताना मला काही व्हिडिओ शूट करताच नाही आला, कारण की प्रमुख पाहुणे मीच असल्या कारणाने. Laxman Mohite F thirty three. तर हा आहे तीनशे तीन, हा आमचा आर केच आहे, हा हॉलचा हे आहे आणि इथे किचन आहे. किचनला खिडकी आहे, पाठी व्ह्यू छान आहे. इथे उजेड लाईटीची गरजच नाही. आणि इकडे आपला बाथरूम कंबाईंड आहे आणि ते फॅन वगैरे लावलेले आहेत.
हे निर्भया,
सिस्टम खूप छान आहे, एकदम मस्त. तर आता बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. तर बेसिन आहे आणि नळ चोवीस तास चालू असतं. हा बाहेरचा बॅकग्राऊंड आहे, खिडकीतून नजारा आणि खिडकी. पाणी चोवीस तास असतं, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. सो हे आपलं छोटंसं घर छानपैकी. या हॉल आहे इकडे,
हे चप्पल काढ,
शडाप. आणि हा बाथरूम आहे,
झाडू मार.
इंग्लिश टॉयलेट आहे. ठीक आहे. सो चला तर मग आता आम्ही चाललो आहे घरी. आम्ही आलो होतो तर निघतो आता.
हे मध्ये चल. चल, झाला तुझा?
येस,
चल चल, शूज शूज
शूज काय माझे, मला सॉक्स नाही घालायचे आहेत. निघते मी पण आता.
चुती आहे.
फालतूगिरी केली म्हणते.
ऑफिस खोललाय? मॅडम लोक आलेत का नाही काय माहित.